धर्मनिरपेक्षतेचा अनोखा संदेश,देवळालीचे बागवान, शेख, पटेल व दाम्पत्य हज यात्रेसाठी रवाना. हिंदू मुस्लिम एकतेचं जिवंत उदाहरण. देवळाली प्रवरा येथील मनसूर बागवान, जाकिया बागवान, शौकत शेख, रिजवाना शेख, करीम पटेल, शबाना शेख हे चारही दाम्पत्य हज यात्रेसाठी नुकतेच पवित्र प्रवासासाठी रवाना झाले. त्यांच्या निरोपासाठी शहरातील सर्वधर्मीय नागरिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत एकतेचा अनोखा संदेश दिला. हिंदू मुस्लिम समाजातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे एकत्र येऊन या भाविकांना शुभेच्छा दिल्या. जातीय तणावाच्या काळात देवळाली प्रवरातील ही घटना सामाजिक सलोख्याचं जिवंत उदाहरण ठरली आहे. हज यात्रेच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार चंद्रशेखर कदम, गणीबाई बागवान, मौलाना अबुबकर शेख, रफिक शेख, अखिल बाबा पटेल, अनिल पाटील, मच्छिंद्र कदम, माजी नगराध्यक्ष गोरक्षनाथ मुसमाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. शहरातील विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या भाविक दाम्पत्यांचा सन्मान करत त्यांच्या पवित्र यात्रेसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. एकतेचे अश्रू अनावर. हज यात्रेला निघताना अनेक नागरिकांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. अनेकांनी या पवित्र यात्रेपूर्वी चारही दाम्पत्यांची माफी मागून त्यांना निरोप दिला. देवळाली प्रवरा शहरात हिंदू मुस्लिम नागरिक यापुढेही अशीच एकतेची भावना जपतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
का सदका है, ये भी तेरे करम का सदका है, ये कदम उठते नहीं उठाए जाते हैं. तर आज या ठिकाणी आम्ही आमच्या देवळाली गावाचे 8 हाजी यात्रेकरू हज 2025 करिता हजसाठी या ठिकाणाहून रवाना होत आहेत. आणि इस्लाममध्ये माणसाच्या जीवनाचा सर्वश्रेष्ठ कार्य म्हणजे हज यात्रा. यासाठी प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आयुष्यात मी कसंही करू पण एकदा तरी हज यात्रा जाण्याचं स्वप्न माझं पूर्ण व्हावं, असं प्रत्येकाची एक मनात एक स्वप्न असतं त्या ठिकाणी जावं. तर देवाने ते आम्हाला आमच्या भाग्यामध्ये आज लिहिलं होतं, तर आज या ठिकाणी आम्ही रवाना होत आहे. तर या ठिकाणी जाते वेळेस मुस्लिम पंच कमिटी, गावातले सर्व नागरिक, हिंदू मुस्लिम सर्व समाजाचे सर्व बिरादरीचे आणि आमचे सर्व जवळचे मित्र मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांनी आम्हाला जाते वेळेस शुभेच्छा दिल्या आहेत, या शुभेच्छेचा आम्ही स्वीकार करत आहोत. आणि दुसरं, जाता जाता आम्ही सगळ्यांना एक आश्वासन करतो की गेल्यानंतर सर्वप्रथम आम्ही मक्का आणि मदिनेला जेव्हा आपण जाऊ, गेल्यानंतर प्रथम आम्ही हे दुवा करणार की ज्याप्रमाणे पहिल्या जसं आपल्या पहिल्या लहानपणामध्ये जसं आपण हिंदू मुस्लिम एका ठिकाणी एका ताटात आपण खायचो, एका ताटात आपण राहायचो, एका सोबत खेळायचो, जसा तो वातावरण होता, तो जो माहोल होता, तसाच माहोल पुन्हा यावा. आज जो द्वेष आणि जो जहर कालवायचा आज जो जो प्रयत्न आज पूर्ण दोन्ही समाजामध्ये चालू आहे, अल्लाच्या चरणी मी हीच प्रार्थना करेल की अल्लाह ताला हे सर्व जहेर संपून जावं आणि हिंदू मुस्लिम पुन्हा एकत्र यावं आणि सर्व द्वेष संपून पुन्हा अमन, शांती, सुकून आपल्या फक्त देवळालीमध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये सर्व समाजामध्ये अमन, सुकून, शांतीच यावं, ही आमची सर्वप्रथम दुवा राहील. तसेच देवळालीकरांसाठी पुन्हा एक दुसरी एक दुवा अशी करतो की देवळाली प्रवरमध्ये जेवढे राहणारे आहेत आणि सर्व समाज हे गुणगोविंदाने सुख समृद्धीने राहावं आणि अल्लाह ताला आमच्यासारखेच सर्वांना पुढच्या वर्षी हजला जाण्याची तौफीक द्यावे, तसेच हजला जाण्याचे स्वप्न सगळ्यांचे पूर्ण करावे. आपलं काम आहे फक्त एक पाऊल उचलायचं. एक पाऊल उचलायचं म्हणजे पासपोर्ट काढणे, तयारी करणे. दुसरं पाऊल खुदबखुद स्वतः आपल्या अल्लाह स्वतः आपले स्वप्न जो तो आपोआप पूर्ण करतो. गरज आहे फक्त आपल्या थोडेसं प्रयत्न करायचे. तर पुन्हा मी हीच दुवा करतो की देवळालीकराचे सर्वाचे स्वप्न पूर्ण व्हावे, सर्व हज यात्रेला सर्वांनी जावे, हीच प्रार्थना करून माझे
आज आपल्या देवळाली प्रवरा शहरामधून आपले हे चार हज यात्रेकरू हज यात्रेस जात आहेत. मक्का व मदिनेची पवित्र हज यात्रा हे लोक पूर्ण करणार आहेत. देवळाली प्रवरा मुस्लिम पंच कमिटी व तमाम शहरवासियांच्या वासियांच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व तिथे मक्केमध्ये आणि मदिनेमध्ये आपल्या भारतामध्ये शांतता, सौहार्द व प्रेम कायम नांदो, सख्य नांदो और भारताच्या तमाम नागरिकांना सौख्य लाभो अशी अल्लाजवळ तुम्ही प्रार्थना करावी अशी मी त्यांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ये अपने घर वालों के साथ हज बैतुल्लाह की सादत नसीब फरमा रहे हैं. हर मुसलमान का एक ख्वाब होता है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त के घर का दीदार करे और आका दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रोज़े का दीदार फरमाए, ताकि इंसान के आमाल हज पर जाके पूरे होते हैं. हज के अरकान को पूरा फरमाने के बाद इंसान मुकम्मल।
की जो शहादत आज जो हमारे शहर देवलाली के लिए नसीब हुई है, हम बहुत इसका जो तो अल्लाह का एहसानमंद है और हम अल्लाह की दुआ फरमाते हैं कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त इन तमाम होने वाले हाजियों की, इनके सफ़र को, इनके अरकान को, इनके तमाम हज बैतुल्लाह के अरकान को पूरा फरमाए, आसान फरमाए और हमारे हक में जो है तो इसके लिए जो तो बात खैर बल फरमाए। और जो।